नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रत्नशास्त्राच्या या भागामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आपण पाहत आहात एस्ट्रोविजन मराठी. तर आपलं आपली जी सिरीज चालू आहे रत्नशास्त्र, त्याच्या पुढचा हा भाग आहे आणि आजच्या भागामध्ये आपण ज्योतिषशास्त्र आणि रत्नशास्त्र यांचा मिश्रित भाग बघणार आहोत किंवा रत्नशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र हे एकमेकांशी कसं निगडीत आहे हे आज आपण आप आजच्या भागात बघणार आहोत. थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेलच. तर मी लगेचच एपिसोडला सुरुवात करते, कोणताही वेळ व्यर्थ न घालवता. ऑलरेडी मी छोटीशी स्क्रिप्ट तयार केलेली आहे. स्क्रिप्ट म्हणजे ते एक छोटंसं कोष्टक आहे, तर ते कोष्टक आपल्याला बघायचं आहे. तर हे ते कोष्टक आहे, ग्रह संबंधित रत्न आणि वर्जित रत्न. तर चला बघूया ग्रह संबंधित रत्न, त्यांचे वय आणि वर्जित रत्ने. तर ग्रह, मी कोष्टकाचे चार भाग पाडले आहेत. ग्रह, रत्न म्हणजे ज्या ग्रहाप्रमाणे तुमची रास असेल, सूर्य, सूर्य म्हणजे र रवी आणि सूर्य हे सिंह राशीचा स्वामी ग्रह आहे. सूर्य सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. तर ज्यांचा ज्यांची रास ज्यांची रास सिंह राशी आहे त्यांना माणिक्य वापरणं वापरण्याचा सल्ला दिला जातो. तरी पण पत्रिका बघाव्या लागतात. रत्नाचं वय आहे चार वर्षे. आता चार वर्षे रत्नाचं वय आहे याचा याचा अर्थ काय आहे, तर चार वर्षांनी ते जे रत्न असतं किंवा माणिक्य या या रत्नाची अंगठी जी तुम्ही वापरता ती पुन्हा प्रभारित करावी लागते. ती जी ऊर्जा असते त्या रत्नामधली, त्या खड्यामधली, त्या हिऱ्यामधली जी ऊर्जा असते ती ऊर्जा कमी होते. तर ते प्रभारित किंवा चार्ज करावा लागतं. तो जो स्टोन आहे तो चार्ज करावा लागतो. आणि तो चार्ज कसा करायचा, तर अर्थात मंत्रांनी किंवा त्याच्यावर काही म मंत्राचे संस्कार करून तो परत चार्ज करावा लागतो. तर म्हणून इथे रत्नाचं वय दिलेलं आहे. आणि त्यासाठी वर्जित रत्न कोणतं आहे, म्हणजे ज्यां जे लोक माणिक वापरणार आहेत किंवा ज्यांना माणिक माणिक्य वापरण्याचा सल्ला देतो त्यांनी हिरा, नीलम आणि गोमेद ही रत्न वापरू नयेत, ही रत्न वर्ज्य करावीत. म्हणून इथे वर्जित रत्न अशी लिस्ट दिलेली आहे. म्हणजे ग्रह, रत्न, रत्नाचं वय आणि वर्जित रत्न तुमच्या लक्षात आलं असेल. तर चंद्र, चंद्र हा कर्क राशीचा स्वामी ग्रह आहे. ज्यांना ज्यांची रास कर्क आहे त्यांनी त्यांचा स्वामीग्रह आहे चंद्र आणि त्यांना मोती वापरण्याचा सल्ला दिला जातो आणि त्याचं वय आहे सव्वा दोन वर्ष. त्यानंतर ते जे रत्न आहे किंवा जी ती अंगठी तुम्ही जे काही वापरत आहात ते चार्ज करावं लागतं. त्या संबंधित मंत्रा मंत्राने मोतीच्या संबंधित रन रन मंत्राने किंवा चंद्राचा जो मंत्र आहे तो मंत्र एकशे आठ वेळा, कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणून मोती जे रत्न आहे त्या ते प्रभारित केलं जातं. तर रत्नाचं वय सव्वा दोन वर्ष आहे आणि जे मोती वापरतात त्यांना त्यांनी गोमेद आणि लहसुनिया हे रत्न आहे जे ते वापरू नये. तर हे तुम्हाला कळलं असेल. त्याचप्रमाणे मंगळ, आता मंगळ मंगळ जो आहे तो स्वामी आहे, वृश्चिक राशीचा पण आहे आणि मेष राशीचा स्वामी पण मंगळ आहे. तर ज्यांची रास वृश्चिक आहे किंवा मेष आहे त्यांना मंगळ वाप मंगळाचं रत्न जे पोवळं आहे ते वापरण्याचा सल्ला दिला जातो. इवन जर मंगळाची पत्रिका म्हणतात, ज्यांच्या पत्रिकेत मंगळ आहे त्यांना पोवळे ची अंगठी सोन्यामध्ये मढवलेली पोवळ्याची अंगठी वापरण्याचा सल्ला दिला जातो. तर त्याचा व वय आहे, रत्नाचं वय आहे तीन वर्ष. तीन वर्षांनी ती अंगठी प्रभारित केली पाहिजे पाहिजे. मंगळा मंगळाचं जे रत्न आहे पोवळं त्याच्यावर पाण्याने जलाने जलाने अभिषेक केला जातो आणि मंगळाचा जो मंत्र आहे त्या मंत्राने अभिषेक केला जातो. हे सर्व जे मंत्र आहे किंवा ही इतर माहिती आहे मी पुढच्या भागामध्ये त्याचा समावेश करेन. तर ते जे पर्टिक्युलर रत्न आहे, जी ग्रहांची सर्व रत्न आहे ही कोणत्या मंत्राने प्रभावित करावीत आणि ते मंत्र किती वेळा म्हणावेत, ते ते जे सर्व ती जी सर्व माहिती आहे ती मी पुढच्या भागांमध्ये जी आहे ती प्रकाशित करीन. तर आज मी हे कोष्टक बनवले बनवलं आहे तर ते तुम्ही समजून घ्या. तर जे मंगळ वापरतात सॉरी जे पोवळे वापरतात त्यांनी हिरा, नीलम, गोमेद ही रत्न वापरू नयेत.
आता बुध, तर बुध बुधाचं रत्न आहे पाचू आणि बुध हा कोणत्या दोन राशींचा स्वामी आहे तर कन्या आणि मिथुन. कन्या आणि मिथुन या दोन राशींचा स्वामी बुध आहे आणि ज्यांची पत्रिका बुधाची आहे अर्थात ज्यांची मिथुन आणि कन्या राशी आहे त्यांना पाचू हे रत्न वापरण्याचा सल्ला ज्योतिषी देतात आणि पाचूचं वय आहे चार वर्ष आणि त्यांच्यासाठी वर्जित रत्न आहे मोती. तर जरी इथे वर्जित रत्न मोती दिलं असेल तर काय काहींनी तुम्ही बघितलं असेल काय काय काही काही लोकांच्या हातामध्ये मोतीसुद्धा असतो आणि पाचूसुद्धा असतं. तर त्यासाठी पत्रिका बघावी लागते की पत्रिका पत्रिकेमध्ये अर्थातच मी आता तुम्हाला सांगितलं की मोती हे चंद्राचं रत्न आहे किंवा मोती हे रत्न चंद्राशी संबंधित आहे. तर बघावं लागतं की मोती वापरणं वा वापरत असतील, इथे वर्जित रत्न आहे बुधासाठी मोती, पण जर पाचू बरोबर काही जण मोती वापरत असेल तर त्यांना तसा ज्योतिषाने सल्ला दिला असेल. आणि आधी पत्रिकेत बघावं लागतं की चंद्राची कंडिशन कशी आहे बुधाच्या पत्रिकेमध्ये, म्हणजे ज्यांची रास मिथुन आणि कन्या आहे त्यांच्या पत्रिकेमध्ये चंद्र कोणत्या स्थानामध्ये आहे जन्मतः हे पाहिलं जातं. समजा चंद्र जर चांगल्या स्थानामध्ये पाहिलं पडला असेल, जसं मी तुम्हाला सांगितलं पंचम स्थान शुभ असतं, नवम स्था नवम स्थान शुभ असतं, दशम स्थान शुभ असतं, प्रथम स्थान शुभ असतं कुंडलीचं, नंतर लाभस्थान जे अकरावं स्थान आहे ते शुभ असतं. जर अशा शुभ स्थानामध्ये जर चंद्र पडलेला असेल तर त्यांना मोती हे रत्न चालू शकतो चालू शकते. पण जर चंद्र जर अशुभ स्थानामध्ये पडलेला असेल, जसं मृत्यूस्थान आहे, आठवं स्थान आहे, किंवा रो रोगस्थान आहे जे सहावं स्थान आहे, तर अशा ठिकाणी जर चंद्र पडलेला असेल अशुभ स्थानात आणि मोती जर तुम्ही घातला तर त्याचे वाईट परिणाम वाढतील. उदाहरणार्थ समजा बुधाची पत्रिका आहे मिथुन आणि कन्या राशीची, मिथुन आणि कन्या राशीची पत्रिका आहे, एक्झाम्पल मी सांगते तुम्हाला, समजा बघा मिथुन आणि कन्या राशीची पत्रिका आहे समजा तुमची, थांबा ही कोणती पत्रिका आहे बघते मी, बहुतेक या सेम पत्रिका आहेत. अजून इथे पत्रिका अवेलेबल नाही आहे. तुम्हाला एक्झाम्पल मी दाखवलं असतं. ठीक आहे, मी तुम्हाला तरी पण एक्सप्लेन करून सांगण्याचा प्रयत्न करते. बघा, समजा ही बुधाची पत्रिका आहे आणि चंद्र चंद्र जर समजा ह्या स्थानामध्ये आहे, हे बारावं स्थान आहे, हे लाभस्थान आहे आणि व्ययस्थान आहे. आता व्यय म्हणजे सर्व खर्च. चंद्र एकतर जलराशी जलराशी जी आहे कर्क, कर्क ही जलराशी आहे आणि चंद्र त्याचा स्वामी आहे आणि चंद्र जर इथे पडला तर तुमचा पैसा जो आहे तो पाण्यासारखा वाहून जाईल, वाहून जातो. म्हणजे ज्यांच्या पत्रिकेमध्ये चंद्र व्ययस्थानात पडलेला आहे, लाभ म्हणजे लाभच, म्हणजे पैसा तुमच्याकडे जास्तीत जास्त खेचला जाईल. आणि हाच जर चंद्र व्ययात पडला आणि तुमची मिथुन रास आहे किंवा कन्या रास आहे आणि हा चंद्र तुमच्या ह्या व्ययात असेल आणि वरून तुम्ही मोती ह्या रत्नाची अंगठी घातली तर चंद्र जो आहे जलराशी आहे तर त्याचा जास्तीत जास्त पैसा खर्च व्हायला तुम्हाला ते मोती भाग पडेल. तर म्हणूनच मी सांगितलं की जे लोक ज्या लोकांच्या पत्रिकेमध्ये ज्यांच्या ज्यांची पत्रिका कन्या किंवा मिथुन राशीची असते आणि तरी पण ते मोती घालतात, तर तो मोती जो आहे चंद्राचा रत्न आहे आणि तो चंद्र जो आहे पत्रिकेमध्ये कुठे पडला आहे हे महत्त्वाचं आहे. जर तो चांगल्या स्थानी शुभस्थानी पडलेला असेल तर मोतीसुद्धा वर्जित रत्न असलं बुधाच्या पत्रिकेसाठी तरी ते मग चालू शकतं. तर अशा प्रकारे पत्रिका पाहूनच त्यामुळे ही रत्न धारण करावीत. इथे सरळ लिहिलेले आहे वर्जित रत्न, तरी पण तुम्हाला जर एखादं रत्न वर्जित रत्नाचं घालायचं असेल तर तुमचा तुमचे ते संबंधित जे रत्न आहे ते कुठच्या ग्रहाशी संबंधित आहे ते पहिलं चेक करावं लागेल आणि तो ग्रह शुभस्थानात पडलेला आहे की अशुभ स्थानात पडलेला आहे हे तुम्हाला माहिती करून घ्यावं लागेल ज्योतिषाच्या साह्याने, ज्योतिषांना विचारून, आणि नंतर तुम्ही ते रत्न धारण करू शकता. तर हे तुम्हाला समजलं असेल. नंतर गुरु, गुरुचं रत्न आहे पुष्कराज अर्थात.
आणि त्याची रत्नाचं वय आहे चार वर्ष, सॉरी पा चार वर्ष हो. गुरुचं रत्न आहे पुष्कराज आणि त्याचं वय आहे चार वर्ष आणि त्या चार वर्षांनी तो प्रभारित करावा लागतो, चार्ज करावा लागतो. आणि वर्जित रत्न आहे हिरा आणि नीलम. नंतर शुक्र, तर शुक्राचं रत्न हिरा आहे आणि त्याचं वय आहे सात वर्ष आणि वर्जित रत्न आहे माणिक्य, पोवळे, पुष्कराज. म्हणजेच ज्यां जे हिरा वापरणार असतात किंवा ज्या ज्यांना हिरा वापरायला सांगितलं जातं त्यांनी माणिक्य, पोवळे आणि पुष्कराज धारण करू नये. जसं मी कंडिशन सांगितली की माणिक्य रत्न कुणाचं आहे, पोवळं कुणाचं आहे आणि पुष्कराज रत्न कुणाचं आहे आणि मग ते ग्रह कोणत्या स्थानामध्ये आहे, शुभ स्थानात आहे, अशुभ स्थानात आहे, हे पाहूनच ही रत्न धारण केली पाहिजे. नंतर शनीचं रत्न नीलम आहे. शनी कोणत्या दोन राशींचा स्वामी आहे तर मकर आणि कुंभ. मकर आणि कुंभ राशीचा स्वामी जो शनी आहे आणि त्याचा रत्न नीलम आहे. तर मकर कुंभ राशीवाल्यांना नीलम वापरण्यात सांगितलं जातं. त्याचं वय आहे पाच वर्ष. त्यानंतर तो प्रभारित करावा लागतो, मंत्रांनी अभिषेक करून तो चार्ज करावा लागतो आणि वर्जित रत्न आहे माणिक्य, पोवळे, पुष्कराज. राहू, राहू चं रत्न आहे गोमेद आणि त्याचं त्याचं वय आहे तीन वर्ष आणि त्यानंतर त्याचं वर्जित रत्न आहे माणिक्य, मोती आणि पोवळे. आणि केतूसाठी ज्यांना केतूचा त्रास आहे किंवा केतू केतूचं रत्न आहे लहसुनिया, तर हे रत्न के केतू जर हे बघा मी तुम्हाला काय सांगते, जर राहू आणि केतू तुमच्या अशुभ ग्रहा अशुभ स्थानामध्ये असतील तर तुम्ही ही रत्न देखील वापरू नयेत. जर राहू आणि केतू जर तुमच्या शुभस्थानामध्ये पडलेले असतील तर तुम्ही ही रत्न वापरावीत आणि ही रत्न तर वापरूच नयेत. राहू आणि केतू पुन्हा एकदा सांगते, जर तुमच्या चांगल्या शुभस्थानी पडलेली असेल तर तुम्ही गोमेद आणि लहसुनिया तुम्ही वापरू शकता. तीन वर्षे ह्या दोघांचाही कालावधी तीन तीन वर्षाचा आहे आणि त्यांच्यासाठी वर्जित रत्न आहे माणिक्य, मोती, पोवळे आणि केतूसाठी मोती. पण राहू आणि केतू जर तुमच्या शुभस्थानात पडलेले असतील तरच तुम्ही गोमेद आणि लहसुनिया वापरा, नाहीतर गो ही रत्न वाप ही रत्न जर तुम्ही वापरलीत तर ती तुम्हाला त्रास देतील. जर राहू आणि केतू तुमच्या अशुभ स्थानामध्ये असतील पत्रिकेच्या, आणि अशुभ आणि शुभस्थानं कोणती ही मी हे मी तुम्हाला अनेक वेळा आधीच्या एपिसोडमध्ये समजून सांगितलेले आहे.
जे माझ्या चॅनलचे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना ती स्थानं माहिती झालेली असेल, तरी पण मी तुम्हाला सांगितली. आता पुन्हा एकदा सांगते की ही स्थानं कोणती, तर शुभ स्थानं कोणती आहे, तर प्रथम स्थान, नंतर द्वितीय स्थान, कुटुंबस्थान, चतुर्थ स्थान शुभ असते, पंचम स्थान शुभ असते, सप्तम स्थान शुभ असते, नंतर हे भाग्यस्थान आहे हे शुभ असते, दहावं स्थान शुभ असते, दहावं स्थान आहे नोकरी व्यवसायाचं स्थान आणि हे लाभस्थान आहे हे शुभ असते. बाकीचे स्थानं म्हणजे हे हे रोगस्थान आणि हे मृत्यूस्थान ही दोन्ही स्थानं अशुभ समजली जातात. नंतर कुटुंबस्थान पण काही ज्योतिषी अशुभ आहेत म्हणून सांगतात. नंतर हे व्ययस्थान आहे हे अशुभ समजलं जातं. तर आत्ता मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितली तर शुभ आणि अशुभ स्थानं कोणती, तर ही आजची लिस्ट एवढीच होती. तर मला सांगा नक्की हे तुम्हाला कळलं का आणि हा एपिसोड कसा वाटला. चॅनलला लाईक आणि शेअर करा. माझे जे व्हिडिओ आहेत इतर व्यक्तींबरोबर सुद्धा शेअर करा आणि हा एपिसोड कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.